नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो राज्यामधील नमो शेतकरी योजनेअंतर्गतच्या पात्र लाभार्थ्यांसाठी एक अत्यंत मोठी खुशखबर आहे आणि एक खुशखबर या योजनेच्या येणाऱ्या सहाव्या हप्त्यासंदर्भातील आहे. शेतकरी मित्रांनो, या योजनेचा येणारा सहावा हप्ता हा या विधिमंडळाच्या अर्थसंकल्पामध्ये जाहीर करण्यामध्ये येऊ शकतो अशा प्रकारची मोठी आशा होती. मात्र राज्य सरकारने हा निर्णय न घेतल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजगी पाहायला मिळाली. परंतु पुन्हा एकदा शेतकऱ्यांसमोर एक आशेचा किरण निर्माण झाला असून काल कृषी विभागातील अधिकाऱ्याकडून या योजनेचा येणारा सहावा हप्ता नक्की मिळणार असल्याचे व नेमका कधी मिळणार आहे याची मोठी माहिती जाहीर करण्यामध्ये आली आहे. तर मग नेमकी काय आहे सविस्तर अपडेट आणि तुम्हाला हा सहावा हप्ता किती तारखेला मिळू शकतो जाणून घेण्यासाठी आजचा छोटासा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजची सविस्तर अपडेट. तर मग शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या पी एम किसान योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना जाहीर केली व ज्या प्रकारे केंद्र सरकार वार्षिक सहा हजार रुपये आर्थिक मदत देते त्याचप्रमाणे या योजनेअंतर्गत देखील अतिरिक्त वार्षिक सहा हजार रुपयांची आर्थिक मदत शेतकऱ्यांना जाहीर करण्यामध्ये आली. तसेच पी एम किसान योजनेच्या प्रत्येक हप्त्यासोबत या योजनेचा एक हप्ता वितरित करण्याचे देखील राज्य सरकारने नियोजन केले होते. मात्र मागील काळामध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या धर्तीवर राज्य सरकारने अनेक नवीन योजना जाहीर केल्या आणि त्या योजनांसाठी लागणाऱ्या निधीमुळे या नमो शेतकरी योजनेकडे राज्य सरकारने पाठ फिरवली असल्याचे देखील आढळून आले होते. कारण की या योजनेच्या सहाव्या हप्त्याच्या वितरणाचा कालावधी संपला असून शेतकरी सातत्याने या योजनेच्या सहाव्या हप्त्याबद्दल विचारपूस करत होते. परंतु काल राज्य सरकारच्या कृषी विभागातील प्रशस्त अधिकाऱ्याकडून एक मोठी अपडेट समोर आली असून या अपडेटनुसार या चालू आर्थिक वर्षाच्या शेवटच्या महिन्यामध्ये म्हणजे या मार्च महिन्यामध्ये राज्य सरकार त्यांच्या सर्व जुन्या योजना आणि विकास कामांसाठी लागणाऱ्या निधीची तडजोड करत असून येत्या गुढीपाडवा या सणाचे औचित्य साधून या योजनेच्या सहाव्या हप्त्याचे वितरण करणार असल्याची मोठी माहिती ही सध्या समोर येत आहे. तसेच महत्त्वाची गोष्ट म्हणजे या हप्त्याचे वितरण करण्यात झालेल्या विलंबामुळे ही योजना बंद करण्यामध्ये येणार किंवा बंद झाली आहे अशा प्रकारची एक भावना शेतकऱ्यामध्ये निर्माण झाली होती आणि त्यामुळे कृषी विभागाने स्वतः समोर येऊन ही योजना चालू असल्याचे आणि या योजनेचा येणारा सहावा हप्ता देखील लवकरच मिळणार असल्याची माहिती ही सध्या जाहीर केली आहे. त्यामुळे त्या तीस मार्च रोजी असणाऱ्या गुढीपाडवा या मराठी नववर्षाच्या दिवशी तुम्हाला या योजनेच्या येणाऱ्या सहाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये मिळतील व यासाठी कमी कालावधी राहिल्यामुळे आज किंवा उद्या स्वतः राज्य सरकारकडून याची अधिकृत अशी माहिती जाहीर व्हायची एक मोठी शक्यता ही सध्या वर्तवणीमध्ये येत आहे. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज अपडेट पाहण्यासाठी कृपया आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.